आजी सोबत आहेत. आजी, काय नाव आहे?
माझं नाव हनुमते सीताराम शेषकला.
गाव प्रॉपर चिंचवण.
चिंचवण. चिंचवण. हां.
एकीकडे लोकसभा लागली आहे, खासदारकी, तर तुमचं एक मतदार म्हणून कोणाला पसंती असणार आहे?
हो लागली. आमच्या मनावर राहिलं, मनपसंती आमचे जे सुधारणा करीन त्याच्या मनावर राहिलं.
कोण कोण सुधारणा करेन अशी अपेक्षा आहे?
आज जे आमची सुधारणा करीन. माझ्या मुलीचा नवरा 10 वर्ष झालं मेला, तिला घर नाही. 2 मुलं व्हायचे बारकले बारकले, किराया भरू भरू परेशान आहे, घर नाही दार नाही. 10-5 लाख रुपये ऋण होतं नवऱ्याने केलेलं, तेवढं तिने मंजुरी करून फेडलं ऊस तोडून, तरी तिला घर नाही. आम्हाला काहीच सुविधा नाही. आमची जे सुविधा करीन आम्ही त्याला निवडून देऊ, आधीच काय सांगणार नाही.
सुविधा कोण करेल? अपेक्षा कोणाकडे आहे?
अपेक्षा कुणाकडेच नाही आमची, जे सुधारणा करीन आमची त्याच्याकडे अपेक्षा आहे.
काय सुधारणा करायची अपेक्षा आहे?
आम्हाला घरं दारं सरे घरं दारं पडलेत आमचे.
सरकारने घरं दर दिल्या पाहिजे का?
अहो कुणीतरी दिलं पाहिजे ना, रस्ता पाहिजे, सारं पाहिजे, समान मंदिर पाहिजे आम्हाला दलित वस्तीला. हां.
एकीकडे पंकजाताई मुंडे एक महिला म्हणून उभा आहेत, त्यांच्याकडे कसं बघता?
हो आहेत ना. पंकजा मुंडेंनी जर निवडून आमचं काय केलं सुधारणा तर आम्ही देऊ निवडून 100%. पुन्हा पाया पडते चपला सकट, पुन्हा लाथ हाणतेत वरून मग निवडून आल्यावर.
निवडून यायचे सांगते.
अशी बात आहे. तुम नाही हमारे आणि हम नाही तुम्हारे. हा
बरं, आता 2 वर्ष बीजेपीचं 2 वेळेस सरकार होतं आणि तुम्ही ज्या वेळेस होता त्यावेळेस काँग्रेसचं देखील सरकार होतं.
हा हा
मग काँग्रेसचं सरकार छान वाटतं का बीजेपीचं सरकार?
काँग्रेसचं.
काँग्रेसचं काय त्याच्यावर काय होतं काँग्रेस?
हो. काय काँग्रेसने ह्यांना मातंग समाजाला ह्यांना शिलिंगमधल्या जमिनी दिल्या, हे दिलं, जगविलं आम्हाला.
बरं, तुम्हाला दिली.
आता इथं डोंगर आहे म्हणतात, काढा डोंगर, काय करावं?
बरं, मोदी सरकारनं काय दिलं?
मोदी सरकारने काय दिलं? घरकुलं दिले नुसते घरकुलं.
मोदी सरकारवर नाराज आहेत.
मोदी सरकारवर आहोत.
गॅस दिले की सगळ्याला?
शेतकऱ्याला देते गॅस दिले, काय दिले? गॅस दिले 100 रुपयाचे आणि भरायला 1000 रुपये. काय गॅस फुकट दिलं, फुकट
गॅस फ्री दिले महिलांना.
300 रुपये त्याचे अनुदान येते खात्यावर.
दिला 300 रुपये आणला. बरं आमच्या मनाने आमची जी सुधारणा करीन त्याला निवडून आम्ही देऊ 100%.
गावातले प्रतिष्ठित नागरिक सोबत आहेत. काय नाव आहे?
मी गोरख मुंडे, माजी सैनिक. मी माजी सैनिक असल्यामुळं मी 2009ला रिटायरमेंट झालेलो आहे. आणि सर्वप्रथम मी आपलं इलेक्ट्रिकल मीडियामार्फत मी सर्वप्रथम आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचं खूप खूप अभिनंदन करतो. गेल्या 10 वर्षात जेवढा विकास झाला आहे तेवढा इथून 70 वर्ष अगोदरसुद्धा आपला विकास झालेला नाही. कारण कशामुळं
एखादा विकासाचा मुद्दा आपल्या गावासाठी फायदेशीर असा?
गावासाठी सर्वप्रथम तर विकासाचा मुद्दा तुम्हाला मी सांगतो, प्रत्येक घरोघरी आपल्याला स्वच्छतासाठी हे दिलं होतं, बाथरूम दिलं होतं प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येकाच्या कुटुंबाला.
बाथरूम.
कारण माणूस कुणीही उघड्यावर संडासला बसू नये ही योजना मोदी सरकारची होती. आणि दुसरी एक विशेष गोष्ट तुम्हाला मी सांगतो, अजून बी मोदी सरकारने प्रत्येक गावासाठी आपले हर घर मध्ये काय बोलते नल फिल्टरची योजना, पाणी पुरवठा योजना
संपूर्ण जी जनता आहे तिथपर्यंत ती योजना पोहोचली का?
प्रत्येक गावात पोहोचली.
जलजीवनची योजना आपल्या गावात चालू आहे का?
हो, आमच्या गावात झाली, माझ्या स्वतःच्या गावात झाली. चारदरी माझं गाव आहे.
जलजीवन योजना चालू आहे, पाणी चालू आहे प्रत्येक घरामध्ये.
हो, पाणी चालू आहे, पाणी चालू आहे.
मोदी एकीकडे पंकजाताई मुंडे आणि एकीकडे बजरंग सोनवणे तर अशोक हिंगे आहेत, तिघाडी या ठिकाणी लढत होती. नामनिर्देशन फॉर्म देखील भरलेले आहेत. तर आपली पसंती जी आहे या गावातून किती टक्के समाज किंवा मग किती टक्के मतदार राजा हा पंकजाताई मुंडे असेल किंवा बजरंग सोनवणे असेल, कोणाच्या पाठीमागं आणि किती टक्के राहील?
माझ्या वैयक्तिक गावातून, माझं चारदरी गाव आहे, माझ्या वैयक्तिक गावातून 40% समाज हा पूर्ण पाठिंबे आपलं प्रथम आपलं पंकजाताई मुंडे यांच्या पाठीशी आहे. त्या काळात मी स्वतः नोकरी केलेली आहे. ज्या टायमाला सैनिकाला बुलेट प्रूफ नव्हतं, हेल्मेट नव्हते, हत्यारं नव्हते, अशाच टायमाला आम्ही लढायला लढलं. कारगिलची लढाईमध्ये आम्ही स्वतः सहभागी झालेलो आहेत. त्या टायमाला काय कंडिशन होती देशाची, ज्या टायमाला तुम्हाला
गेल्या टर्मला भाजपचं असं विजन होतं की 15 लाख रुपये देणार, तुम्हाला पोहोचले का?
15 लाखाचं नाही, हे 15 लाखाचे काही कसं आहे, लोकांना काहीतरी त्याला वेगळंच हे दिलेलं आहे. आणि त्या
मोदीनं म्हणलेलं नाही का मी 15 लाख पोहोच?
मोदीनं म्हणलेलं नाही की वैयक्तिक तुमच्या खात्यावर किंवा तुमच्या खिशावर देऊन म्हणलेलं नाही. त्याचं ते सांगण्याचं आणि हे करण्याचं हे लोकांना हे भ्रम फैललेला आहे आणि आपल्याकडे हे भ्रमलाच जास्त लोक किंमत देतात.
आपकी बार कोणसा सरकार?
आपकी बार मोदी सरकार 400 पार.
चिंचोनमध्ये उभा आहे, काय नाव आहे आपलं?
शेख सादेक.
लोकसभेचं वातावरण आहे, कसं आहे आपल्या गावामध्ये?
चांगला आहे ना.
एकीकडे बजरंग बाप्पा सोनवणे, दुसरीकडे पंकजाताई, तर अशोक हिंगे देखील उभा आहेत रिंगणामध्ये. आपली पसंती कोणाला आहे?
बजरंग बाप्पा सोनवणेला.
बजरंग बाप्पा सोनवणे. काय अपेक्षा आहेत बजरंग बाप्पा सोनवणेकडे?
काय अपेक्षा, आतापर्यंत ज्याने जे कामं केले नाही ते बजरंग बाप्पा करू शकतात, जे भाजपने केले नाही ते.
काय काम अपेक्षित होते?
अपेक्षित म्हणजे काय, आता महागाईवर हे करणे, हे आमच्या रस्त्यासारखे ॲक्सिडेंट व्हायला लागले, तर बऱ्याचशा अशा गोष्टी नाही ते बजरंग बाप्पा करू शकतात.
हा रस्ता करू शकतात बजरंग बाप्पा?
हो, करू शकतात. हो.
आपल्या गावामध्ये कशी किती टक्के मतदार राजा हा त्यांच्या पाठीमागे उभा राहू शकतो?
50% होईल ना.
50% होईल.
हो.
तर आपके बार 400 पार असा बीजेपीचा नारा आहे.
ते होऊ शकत नाही असं आम्हाला वाटतं, कारण वातावरण बदललेलं आहे.
वाटतंय.
त्यांचं तर तसं म्हणणंच आहे की नाही, मोदी लाट नाही, मी असं समजू शकत नाही.
मोदी लाट नाही? मोदी लाट नाही आता.
नाही नाही, फक्त बजरंग बाप्पा बीड जिल्ह्यात, बाकी सांगू शकत नाही.
बजरंग बाप्पा येणार बीड जिल्ह्यात.
बीड जिल्ह्यात
किती किती लीड नेऊ शकतो बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा जास्त का नाही, पण 50 लीड येऊ शकतात, 50,000. हो.
काय नाव आहे?
शेख अख्तर.
जोरसे बोला.
कोणाला पसंती असणार आहे खासदार म्हणून?
बजरंग बप्पा.
बजरंग बाप्पा. बरं, बजरंग बाप्पाकडे काय अपेक्षा असणार आहेत आणि बजरंग बाप्पाच क्यों?
क्यों, अच्छा आदमी है. पिछले बार को गिर गया तो आपका चुन के लाने का उसको.
पिछली बार उसको मदद किया था?
नहीं किया तो आपका करने का.
इस बार करने का?
करने का, 100% करने का.
हाँ.
बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणेच का? काय विषय?
तो माणूस चांगला आहे ना.
माणूस चांगला आहे.
कधी रातचं समजा काही अडी अडचणी आल्या तर फोन लावा म्हणजे हो.
तुमची आहे का ओळख? फोन उचलतात?
फोन उचलतात ना, फोन उचलतात.
हां.
मी कधी फोन लावतो त्यांना.
हां.
मग असं बाकीच्यांना लय नेता पुढं घालावा लागतो, मग त्या नेत्यानं मग म्हणायचं तू थांब थोडं साईडला ते तुझं काय काम आहे ते पुन्हा बघू. त्याला 15-15 दिवस जातात. ते डायरेक्ट बोलतात ना. हो, सरळ बोलतात ते.
सरळ बोलतात.
क्या नाम है?
खलील.
खलील, प्रॉपर गांव?
चिचोन.
चिचवन.
हाँ.
अभी दिल्ली को किसको भेजना है खासदार बना के?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
हाँ.
बजरंग सोनवणे क्यों?
क्यों, शेतकरी का काम करता हो.
क्या काम करता है?
लोगों का गन्ने का प्रश्न रहा, वो गन्ने का छोड़ा था, रास्ते का, इसका उसका.
हाँ.
गोर गरीब को पैसा हाँ, दिल से पसंद है.
दिल से पसंद है? हाँ.
इन्होंने क्या करे? कुछ नहीं. पहले से खासदार बना तो क्या करें?
कुछ भी नहीं किया.
क्या करे? कुछ.
अभी तो इधर बोल रहे थे कि सभा मंडप दिया, ये दिया, रास्ता दिया.
कहाँ दिया? मुस्लिम को तो कुछ नहीं.
मुस्लिम को कुछ नहीं दिया?
कुछ नहीं दिया.
हाँ.
क्या दिया? कुछ नहीं.
क्या मांग है फिर?
अभी आप इसको
क्या करना चाहिए था?
गाँव का कुछ विकास, सभा मंडप, रास्ता कुछ ये वो करना चाहिए था ना.
विकास कुछ भी नहीं हुआ. कुछ भी नहीं विकास हुआ.
कुछ भी नहीं. वो लोग परेशान है, परेशानी है लोग.
आपकी बार?
आपकी बार ये राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी का सरकार.
हाँ.
चिंचवण गावामध्ये सकाळचे 8 वाजता आहेत, 9 वाजता आहेत, सोबत छोटे मोठे उद्योगधंदेवाले आहेत.
खासदार म्हणून माननीय पंकजाताई साहेबांना पसंती आहे आमची.
पंकजाताई. या 2 वर्षाच्या काळात 2 टर्मला जे भाजपला निवडून दिलं होतं लोकांनी, तर लोकांचं असं म्हणणं आहे या गावामध्ये असेल तर कुठल्याही विकासाचं काम झालेलं नाही, तरी पण तुम्ही भाजप म्हणता.
नाही, पंकजताईच्या काळामध्ये कामं भरपूर झालेली आहेत.
एखादं काम?
एखादं काम तर रोडचे वगैरे असे भरपूर कामं झाले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना पसंती देऊ इच्छितो. रेल्वेचं काम होईल या 5 वर्षाच्या पुढच्या काळामध्ये रेल्वेचं काम.
अपेक्षा आहेत?
हा, अपेक्षा आहे, सुरू होईल.
आणखीन एखादी काय अपेक्षा आहेत की भाजप सरकारकडून तुमच्या अशा कुठल्या अपेक्षा की ती बीड जिल्ह्याच्या विकासासाठी असेल? महत्त्वाच्या.
अपेक्षा आहे, रेल्वेचा प्रश्न आहे, एअरपोर्टचं वगैरे असे प्रश्न अपेक्षा आहेत हां त्यांच्याकडून. त्यांच्या काळामध्ये शेतकऱ्याकडे काय लक्ष द्यावे अशा अपेक्षा आहेत.
शेतकऱ्याकडे व सर्वसामान्य शेतकरी माणसं, सर्वसामान्य मतदार राजाच्या भावना या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला.